नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मतदानाचे टक्केवारी वाढावी म्हणून नागरिकांमध्ये मतदान जनजागृतीसाठी शालेय शिक्षण विभागाने शाळांना विविध उपक्रम घेण्यासाठी सूचित केले होते. त्यासाठी उत्सव निवडणुकीच्या या सदरांतर्गत उत्सव निवडणुकीचा 2024 या अंतर्गत बाल जीवन विकास शाळेमध्ये चिमुकल्यांची मतदारांना मतदान करण्यासाठी साद घातली. यासाठी मतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठी पालकांच्या पालकसभा घेण्यात आल्या. पालकांकडून संकल्पपत्र भरून घेण्यात आले. विद्यार्थ्यांचे निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, घोषवाक्य स्पर्धा, रॅली, मतदान कविता, मतदानावरील गीत, मतदार राजा हे पथनाट्य, आले रे आले मतदान आले हे भारूड, मतदान जनजागृती करण्यासाठी विद्यार्थ्यांनी शाळेच्या जवळ असलेलं पालखी चौक, AD camp चौक या ठिकाणी मतदान जनजागृती फलक हातात घेऊन घोषणा देण्यात आल्या. तसेच गौरी अळी, भाजी मंडई या ठिकाणी पथनाट्य भारूड सादर उत्सव निवडणुकीचा हे गाणे सादर करण्यात आले. भारतीय संविधानाचा विजय असो, आपले मत आपली ताकद, आपला नेता आपणच निवडणार, आपल्या मताचे दान आहे, लोकशाहीची शान आहे, अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी मतदानाचे कक्ष 215 कसबा विधानसभा मतदारसंघाचे स्वीप पथक हजर होते. एक मत किती महत्त्वाचे आहे हे यावेळी सांगण्यात आले. निवडणूक प्रक्रिया, मतदान प्रक्रिया याविषयी माहिती देण्यात आली. परिसरातील नागरिकांकडून मतदान जागृती प्रतिज्ञा घेण्यात आली. मुलांचे भविष्य उज्ज्वल घडायचे असेल, दर्जेदार शिक्षण हवे असेल, शिक्षणाची संधी हवी असतील, देश बदलायचा असेल तर एक चांगला सक्षम उमेदवार निवडून द्यावा. या भ्रष्टाचाराला बळी पडू नका, विकास कामांना महत्त्व द्या, राष्ट्रहितासाठी मतदान अवश्य करा, असा महत्त्वाचा संदेश देण्यात आला. शालेय विभागाच्या आशा राऊत, उपायुक्त शिक्षण विभाग, पुणे महानगरपालिका यांनी वेळोवेळी मीटिंग घेऊन शाळांना कार्यक्रम कसे आयोजित करावेत ह्याचे मार्गदर्शन केलं. तसेच शिक्षण विभागाच्या सुनंदा वाखारे, प्रशासकीय अधिकारी मनोरमा आवारे, प्रकल्प अधिकारी सहाय्यक प्रशासकीय अधिकारी शरद मेमाणे, स्वीप नोडल 215 कसबा पेठ विधानसभा मतदारसंघ समीर वाळिंबे, सहाय्यक नोडल अधिकारी सदस्य जाधव सर, डहाळे सर, कल्पेश गायकवाड, दिव्यांग कक्ष मतदान जनजागृती पथक नोडल ऑफिसर कुणाल जगताप, समन्वयक सुखदा देव यांनी ही दिव्यांग मुले यांनी शाळेत कार्यक्रमात मतदान जनजागृती केली. शाळा व्यवस्थापन समिती पालक सदस्य रोहिणी रांगडे, रोहिणी खराड, अश्विनी जाधव, पूजा शिंदे, अर्चना कांबळे, विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून जोया सय्यद, प्राची खराड, सोहम रांगडे, संस्कार जाधव, नीलम माळी, शाळा मुख्याध्यापिका दीपाली चव्हाण, सुरेखा डमाळ, रुपाली गादिया, शबाना इनामदार, अर्पणा बोजा, विमल मादास उपस्थित होते. मतदान जनजागृती करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांतजी मिठापेल्ली, विश्वस्त प्रशांत मिठापेल्ली, सेक्रेटरी जयश्री मामील यांनीही उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.